काढून टाकलेला आहे त्याचा वगैरे काही नाही आता जिथं नुकसान झालेलं आहे तिथं पाणी जरा बाजूला बघू बाजू देणार त्या पद्धतीनं आपण करतोय मी सकाळपासून तेच सांगतोय तुमची भोगवती असेल सिन्हा असेल तिकडे मांजरा असेल तिकडे सिलखडा असेल तिकडे गोदावरी असेल या सगळ्या नद्यांना पात्राच्या बाहेर पाणी पडलं आलंय काही काही ठिकाणी पात्र पण काहींची बदलली जास्त रिपोर्ट आहे पण जोपर्यंत पाणी खाली जात नाही तो तोपर्यंत ते आपल्याला नक्की कळू शकत आणि पिकं तर आम्ही बघितलंय उडीद झालंय तूर सोय सोयाबीन सोयाबीन कांदा आहे मका आहे आणि काही भागात ऊस आहे अगदीच आणि जमीन खरडून फार गेली म्हणजे मी करमळ्यात पण सकाळी होतो नंतर मी माड्यात पण काही भाग बघितला आता मोळ मध्ये मो पण आहे आता इथं पुढे आणण्याला पण जाणार आहे तर या सगळ्या काठल्या बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे घरं पाण्यात गेलेली आहेत आपण पंचनामे वगैरे करायला सांगितले आता हा पूल आहे इथं कोण आहे एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर आहे का पीडब्ल्यूडी शेळगीतील महेश थोबडे नगरात डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान टू एच के प्रीमियर लक्झरियस फ्लॅट्स संपर्क मोहन सचदेव मोबाईल सेव्हन नितेश सचदेव मोबाईल डबल एट डबल एट डबल झिरो डबल सिक्स नाईन टू बिल्डर्स अँड डेव्हलपर्स लॉर्ड्स डेव्हलपर्स पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी प्लॉट नंबर चार आणि पाच महेश थोबडे नगर शेळगी सोलापूर